जय सियाराम मंडळी, मी तृप्ती चव्हाण बेले आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या मराठवाडा उपपीठ श्री क्षेत्र माऊली माहेर सिमूरगव्हाण येथून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक आहे सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज या दिंडीचा तब्बल नववा दिवस. चला तर मग आपण सुद्धा या पायीदिंडीमध्ये सहभागी होऊयात आणि पाहूयात या पायीदिंडीचे पहिले सत्र.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
सकाळी काकड आरतीचा तो प्रसंग म्हणजे एक अद्भुत आध्यात्मिक अनुभव देत आहे. पहाटेचा मंद प्रकाश, धुरकट वातावरण आणि अगरबत्तीचा सुगंधाने भारलेले संपूर्ण परिसर, या सगळ्यांनी मन आपोआप शांत होतंय. पुजारी मंद स्वरात आरतीचा गजर सुरू करतात आणि त्या क्षणी शंखांचा नाद होताच संपूर्ण परिसर दुमदुमून जातो. आरतीच्या ज्योतीचा प्रकाश पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांवरती पडताच त्यातील तेज हे अतिशय मनमोहक दिसत आहे. भक्तांच्या डोळ्यात भावाश्रू आणून दोन्ही हात जोडतायत. काहींच्या ओठांवरती नामस्मरण तर काहींच्या मनात कृतज्ञतेचा सागर दाटलेला आहे. वातावरण एक अलौकिक शांती देत आहे. जणू सूर्य उगवण्याच्या आधीच भक्तांचा किरण प्रत्येकाच्या अंतःकरणात उजळून निघाले. त्या क्षणी देव, भक्त आणि निसर्ग हे तिघेही एकरूप झालेले भासत आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
काकड आरती संपन्न होताच जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने यजमानांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आले आणि त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव अतिशय प्रसन्न आणि अविस्मरणीय सारखा भासत होता. जगात सर्वात मोठे सुख असावे ते म्हणजे गुरूंच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्याचे सौभाग्य, आणि ते या यजमानांना लाभले. त्याचबरोबर येथील यात्रिकी व भक्तगणांनी देखील मानस पूजेचा पुरेपूर लाभ घेतला. तदनंतर दुपारती संपन्न झाली. दुपारती करताना प्रत्येक यात्रिकी टाळ मृदुंगाच्या गजरात या दुपारतीमध्ये सामील होताना दिसत होते व भक्तगण सुद्धा मंत्रमुग्ध झालेले होते. अशा पद्धतीने जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुकांचे पूजन व दुपारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ
आता वेळ झाली ती म्हणजे दिंडीच्या प्रस्थानाची. सकाळचा सूर्य आकाशात उगवला होता, पण त्या प्रकाशात आज एक हलकीशी उदासी होती. खांडवी गावामध्ये प्रत्येक गल्लीबोळात शांतता होती. काल जिथे भजन, ढोल ताशांचा गजर आणि जयघोषाचा नाद घुमत होता, तिथे आज फक्त नामात एक सौम्य असा आवाज होता. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. मध्यभागी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा रथ उभा होता. त्यांच्या आजूबाजूला जमलेले भक्त, स्त्रिया ओवाळणी करत होत्या. वृद्ध लोक नम्रतेने मस्तक टेकत होते आणि लहान मुले अशीच आजूबाजूला उभी होती. जणू काही त्यांच्या लाडक्या गुरूंना निरोप द्यायचा मनातून त्यांना जमत नव्हतं. वातावरणात अगरबत्तीचा सुगंध आणि भक्तांच्या डोळ्यात ओल मिसळली होती. कोणी पादुकांच्या पुढे हात जोडून शांत प्रार्थना करत होते, तर कोणी त्यांच्या चरणी फुलांचा हार ठेवून अश्रूंनी ओले करत होते. प्रत्येक भक्तगणांनी आतुर तल्लीन असे होऊन जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना निरोप दिला. आणि आता पुन्हा एकदा वसुंधरा पायीदिंडीने पुढील ठिकाणी प्रस्थान करण्याची सुरुवात केली. प्रत्येकाच्या मनात एक विचार होता, तो म्हणजे आमच्या गावावरती पुन्हा अशी कृपा करावी.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
अल्पोपहाराच्या ठिकाणी जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते पंचोपचार पद्धतीने पूजन करण्यात येत आहे.
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
अल्पोपहाराच्या ठिकाणी म्हणजेच भोईचे फाटा परिसर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर या ठिकाणी सर्व यात्रेकरू व भक्तगणांसाठी अतिशय उत्तम अल्पोपहाराची सोय करण्यात आली आहे व ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे श्री विजय नंदू चव्हाण. आपल्या गुरुसेवेला खरंच सलाम आहे.
तुची योगी राया.
अल्पोपहाराच्या ठिकाणी म्हणजे भोईचे फाटा परिसर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण सोहळा संपन्न होत आहे. जे मान्यवर उपस्थित होते त्यांचे नाव आहे आदरणीय विश्वास बारबोले, माजी नगराध्यक्ष, नगर परिषद बार्शी, जिल्हा सोलापूर. अतिशय सुंदर वातावरणामध्ये वृक्षारोपण सोहळा संपन्न होत आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणी
सेवा म्हणजे केवळ कोणाची मदत करणे नाही, तर ती एक जीवन पद्धती आहे. सेवा करताना आपण स्वतःचा विसर करतो आणि दुसऱ्याच्या आनंदात स्वतःला झोकून देतो. या भावनेतून शरीर, मन आणि आत्मा तिन्हीही शुद्ध होतात. शारीरिकदृष्ट्या पाहिलं तर सेवा म्हणजे सततची हालचाल आणि परिश्रम.
कोणाचं अन्नदान करणे, मंदिरात झाडू मारणे, समाजासाठी काम करणे यातून शरीर सक्रिय राहते. त्यामुळे रक्ताभिसरण सुधारते, स्नायूंना बळकटी मिळते आणि आळस, थकवा दूर होतो. सेवा करताना मनात आनंदाचे हार्मोन्स निर्माण होतात, म्हणून अनेक वेळा आपण सेवा केल्यानंतर थकल्यासारखे वाटत नाही, उलट एक आत्मिक प्रसन्नता मिळते. हीच प्रसन्नता आपल्या शरीरासाठी औषधासारखी कार्य करते. रक्तदाब नियंत्रित राहतो, झोप चांगली लागते आणि ताणतणाव कमी होतो. सेवा म्हणजे केवळ शरीराचे श्रम नाहीत, तर मनाची साधना आहे. सेवेमुळे नम्रता आणि सहनशीलता, दयाभाव वाढतो. हे गुण शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती देखील वाढते. म्हणूनच संत म्हणतात, सेवा हीच साधना आणि सेवा हीच औषध. शरीराला निरोगी ठेवायचं असेल, मन प्रसन्न ठेवायचं असेल आणि आत्म्याला शांत करायचं असेल तर दररोज सेवा करावी हो, थोडी तरी करावी.
जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र
मानवाने प्रगतीच्या नादात उद्योगधंद्यांची दारे उघडली, धुरांच्या कारखान्यांनी आकाश व्यापले, रासायनिक द्रव्यांनी नद्या काळवंडल्या आणि निसर्गाच्या हिरव्या शालीवर राखेचे थर चढले. हीच ती औद्योगिक प्रगती जी बाहेरून झगमगीत दिसते, पण आतून पर्यावरणासाठी एक भीषण संकट बनली आहे. ज्या नद्यांनी कधी काळी गावांना पाणी पाजलं, त्याच नद्यांमध्ये आज कारखान्यांचे सांडपाणी मिसळलेले आहे. झाडे तोडून कारखान्यांसाठी जागा निर्माण केली गेली आणि त्यामुळे पक्ष्यांचे, प्राण्यांचे घरटे नाहीसे झाले. आकाशात उडणारा धूर, जमिनीवर सांडणारे रासायनिक पाणी आणि हवेत मिसळलेले विषारी वायू हे सर्व मिळून माणसाच्या जीवावरती घाव घालत आहे. औद्योगिकीकरणामुळे हवामान बदल वेगाने होत आहे, उष्णता वाढत आहे, पावसाचे प्रमाण अनियमित झालेले आहे आणि पृथ्वीच्या आरोग्याचा समतोल पूर्णपणे ढासळला आहे. शहरांचा विस्तार आणि धूर यामुळे शुद्ध हवा हा एक लक्झरी बनला आहे. ग्रामीण भागात सुद्धा आता प्रदूषणाचे सावट उरलेले आहे. श्वसनाचे आजार, पाण्याचा तुटवडा, जमिनीची सुपीकता कमी होणे आणि सजीव जंतूंचा नाश हे सर्व औद्योगिकीकरणाचेच सावट आहे.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
त्या दिवशी सकाळपासूनच संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात एक वेगळीच उत्सुकता होती. चिंचगावात ढोल ताशांचा नाद ऐकू येत होता आणि वातावरणात एक पवित्र सुगंध दरवळत होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आनंदाचे तेज झळकत होते, कारण आज महान अशा पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे भूमीत प्रवेश होत होता. मार्गभर रांगोळ्या काढलेल्या होत्या. केतकी, जाई, मोगऱ्याच्या फुलांनी सजलेले तोरण प्रत्येक दारात लटकत होते. लहान मुले हातात फुलांच्या टोपल्या घेऊन उभी होती. स्त्रिया व पुरुष, युवा युवती यांनी केलेला जयघोष वातावरण भारारले होते. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुका विराजित होत्या त्या रथावरती सुगंधी फुलांचा वर्षाव होत होता. मार्गात भक्तांनी फुले उधळून दिंडीचे स्वागत केले. काही ठिकाणी तर आकाशात गुलाल आणि फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करण्यात आला. जिथे जिथे पालखी थांबली तिथे तिथे भक्तांनी नम्रतेने मस्तक टेकले आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू होते आनंदाचे, कृतज्ञतेचे आणि भक्तिभावाचे. वाऱ्यातही जणू भक्तांचा सुगंध भरला होता. पक्ष्यांच्या किलबिलाटातही त्या मंगल वातावरणात एक वेगळी संगीत तयार होत होते. चिंचगावात जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुका ठेवताच मंद दिव्याचा उजेड, भजनांचा गजर आणि तुपाच्या दिव्याचा सुवास एकरूप झाला. आज आमचं सोलापूर पवित्र झालं. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचा स्पर्श आमच्या भूमीला झाला.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे षोडशोपचार पद्धतीने पूजन अत्यंत भक्तिभावाने सुरू आहे. सुगंधी धुपाचा दरवळ पसरला आहे. चंदनाचा गंध वातावरणात दरवळतोय. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पादुकांसमोर सुवासिक फुलांची आरास केलेली आहे. पुजारी मंत्रोच्चार करत गंध, अक्षता, पुष्प, धूप, दीप आणि नैवेद्य यजमानांच्या हस्ते अर्पण करत आहेत. कारण आज भाग्य उजळलंय ते या यजमानांचं. त्यांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पूजन करण्यात येत आहे. भक्त नतमस्तक होऊन त्या दैवी क्षणाचा साक्षात्कार घेत आहे. याच वेळी आरतीचा मंगलनाद गुंजत आहे. घंटेचा झंकार, शंखाचा आवाज आणि आरतीचे सूर वातावरणात पवित्र करत आहेत. आरतीत सर्वांचे अंतःकरण भावविभोर होत आहे. काहींच्या डोळ्यात अश्रू ओघळत आहेत, कारण त्या क्षणी सर्वांना रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांची साक्षात उपस्थिती जाणवते. सुवासिक धुरा, दीपांचा प्रकाश आणि भक्तिभावाने ओथंबलेल्या वातावरणात पूजन आणि आरतीची एकात्मता झालेली वाटते. जणू संपूर्ण परिसर जगद्गुरु रामानंदाचार्य यांच्या कृपेने उजळून निघालेला आहे.
आता वेळ झाली ती दुपारच्या महाप्रसादाची आणि ही दिंडी येऊन पोचली आहे महादेव टेकडी, चिंचगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे. या ठिकाणी अन्नदान केलेल्या श्रेष्ठ अशा दात्याचे नाव आहे श्री विशाल राधाकृष्ण सोळंके. खरंच दान करणे ही वृत्ती व्यक्तीच्या, मनुष्याच्या अंगी असावी लागते. असेच योग्य संस्कार जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या कृपा आशीर्वादाने आपणाला मिळाले आणि आपणाकडून अशीच निस्वार्थ सेवा घडली. खरंच तुमच्या सेवेला सलाम आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ
मंडळी, आपण सर्वांनी वसुंधरा पायदिंडीचे हे पहिले सत्र पाहिले. पुन्हा एकदा अल्प अशा विश्रांतीनंतर आपण सर्वजण या आनंदात आणि या सोहळ्यामध्ये सहभागी होऊया. तोपर्यंत आपणा सर्वांना जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.